नमस्कार, मी Rahul Kulkarni. हे जे ड्रोन आहेत ना, हे अलीकडे खूप चिंतेचा विषय झालेला आहे. स्पेशली अजिंठा वेरूळ ह्या लेण्यावरती छत्रपती संभाजीनगरमध्ये जे ड्रोन फिरतात त्याच्यावरून गेल्या 3 दिवसापासून गृह विभागाने पण वेगवेगळे इन्स्ट्रक्शन्स जारी केलेले आहेत. आणि सांगोला असेल, पंढरपूरचा भाग किंवा बीड जिल्ह्यातल्या अनेक ठिकाणी हे ड्रोन फ्लाय होत आहेत आणि त्यामुळं लोकांच्या मनात खूप सगळे प्रश्न निर्माण झालेत. मला आठवतं की DPCची जी पुण्यातली बैठक झाली त्या बैठकीमध्ये श्री अजित पवार, श्री दिलीप वळसे पाटील यांनी पण सांगितलं होतं की अहो पुणे जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये रात्रीच्या वेळेला ड्रोन फिरतायत. आणि SP साहेब, तेव्हा चर्चा अशी होती की हे काही चोरीच्या कामासाठी वगैरे वापरलं जात आहे. तुमची इंटेलिजन्स काय होती त्यावेळेला?
नाही, ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा होत्या की चोरीसाठी हा वापरण्यात येतो आहे, मध्यंतरी लोकसभा इलेक्शनच्या वेळेस टेहळणीसाठी हा वापरण्यात येतो आहे, कार्यकर्त्यांच्या ॲक्टिव्हिटीजकडे लक्ष ठेवण्याकरता, असे म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे थेरीज सगळ्या ह्या होतात.
थेरीज होत्या, हां. <laughs> नंबर ऑफ थेरीज होते.
परंतु मेजरली असा होता, एक भीतीचं वातावरण लोकांमध्ये होतं आणि मेजरली चोऱ्यांसाठी हा वापरण्यात येतो असाही सगळा प्रकार होता. काही लोकांनी तर ड्रोन आढळले आणि त्या भागामध्ये दुर्दैवाने त्या दिवशी एखादी चोरी जर झाली असेल तर ह्या दोन गोष्टींचं लिंकेजसुद्धा करण्याचा प्रयत्न केला.
ते कनेक्ट केलं असेल.
सो अशा वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा होत्या.
आणि आत्ता मी जे महाराष्ट्रात दाखवते कदाचित महाराष्ट्रातल्या प्रशासनासाठी खूप उपयुक्त आहे. श्री पंकज देशमुख जे महाराष्ट्रातल्या पुणे जिल्ह्यातल्या ग्रामीण भागाचे पोलीस अधीक्षक आहेत, त्यांनी आता हे 50 लाखाचे, ह्याला काय म्हणायचं, अँटी ड्रोन.
ही अँटी ड्रोन गन आहे. आम्हाला DPC मार्फत जवळपास 50 लाख रुपये ह्याच्यासाठी मिळालेले आहेत आणि आम्ही ह्या दोन ड्रोन्स प्रोक्युअर करण्याकरता आमची टेंडरिंगची प्रोसेस आहे आणि आज आता आम्ही ते वेगवेगळ्या जे सप्लायर्स आहेत त्यांच्याकडनं हा डेमो आज आम्ही आयोजित केलेला आहे.
नाही, आणि आता तुम्ही डेमो घेता. राईट. सो हा डेमो महाराष्ट्राच्या गृह विभागासाठी महत्त्वाचा आहे. मी तुमच्याकडे माहिती देतो, याबद्दलचं थोडं स्पेसिफिक आम्हाला सांगा की हे काय आणि कसं वर्कआउट होतं. एक मिनिट.
हा, नमस्कार.
हां हां,
आमची पुणे, हां, आम्ही पुणे बेस्ड कंपनी आहोत.
क्लोज घ्या. आता गन दाखवा त्यांना. हां.
पूर्णतः भारतात निर्मित आम्ही हे अँटी ड्रोन सिस्टम बनवला आहे. हा एक प्रकारचा जामर आहे. याचा उद्देश असा आहे की जे स्पुरियस ड्रोन असतात, म्हणजे जे ड्रोन आपले नाही आहे आणि म्हणजे पोलिसांचे नाही आणि कोणी पण उडवत आहे, त्याला आपण पाडू शकतो खाली, म्हणजे एकदा डिफीट करून पाडू शकतो. हा एक बेसिक जामर आहे.
राईट.
एकदम सोपं आहे ऑपरेट करणं याला.
हे ऑपरेशन दाखवा.
याचं सिम्पल बॅटरी ऑपरेशन आहे. त्यामध्ये प्रत्येक बरेचसे चॅनल्स आहे, 9 प्रकारचे चॅनल्स आहे आणि ते पर्टिक्युलर फ्रिक्वेन्सीवर, ज्या फ्रिक्वेन्सीवर ड्रोन ऑपरेट होतो त्या फ्रिक्वेन्सीला तो जाम करतो.
राईट.
त्यामुळे जे ऑपरेटर आहे त्याला ते कंट्रोल करता येत नाही, त्याला ते रिकवर पण करता येत नाही आणि ड्रोन लॉस्ट होतो ॲक्च्युली.
राईट.
तर याला ऑपरेट करायला आपल्याला ही बॅटरी इन्सर्ट करायची आहे.
ह्याचं नाव काय? Drone, anti drone.
द्रोणम याचं नाव आम्ही संस्कृतवरनं घेतलं आहे, द्रोण अस्त्रम, त्याचं कंबाईन द्रोणम.
अलीकडे संस्कृतचं आपल्याला बरंच <laughs> एनिवेज. हा,
नाही, आम्ही हे भारतात बनवलं आहे. आमची कंपनी पुण्यातच आहे आणि we are proud to be in Maharashtra.
right, Great.
आणि हे जे सिस्टम आहे हे आम्ही ऑलरेडी एअरफोर्स आणि आर्मीला डिप्लॉय केलेलं आहे. आमची एकटी कंपनी आहे ज्यांनी ट्रिपल डिजिटमध्ये अँटी ड्रोन सिस्टम डिलिव्हर केले आर्मी आणि एअरफोर्सला.
राईट राईट.
तर ही सिस्टम ऑलरेडी प्रूव्हन आहे मागच्या.
ते मला सांगत होते की मणिपूरमध्ये, कारण मी मणिपूरचं ते सगळं कॉन्फ्लिक्ट कव्हर केलेलं आहे, तिथे परिस्थिती अत्यंत बिकट आहे त्या दोन्हीही समुदायामध्ये जे काही सुरू आहे आणि अलीकडे त्या ड्रोन अटॅक व्हायला सुरुवात झाली आहे.
फोन घ्या
सो तुम्ही तिथे मणिपूरमध्ये पण काम केलं आहे.
तर आम्ही ॲक्च्युली मणिपूरमध्ये हे इन्सिडेंट होण्यापूर्वीच एक डेमॉन्स्ट्रेशन दिलेलं आणि आमचं सिस्टम फार कारीगर होता त्या एरियामध्ये.
साहेब, मी थोडा वेळात करतो ना आपल्याला, एक 10 मिनिटात करू साहेब, 10 मिनिटात.
तर मणिपूरमध्ये जेव्हा जे इन्सिडेंट झालं तर पोलिसांनी आम्हाला CRPF, Central Reserve Police Force, त्यांनी आम्हाला तातडीने तिकडे बोलवलं आणि फायनली आमचे सिस्टम डिप्लॉय केले.
राईट. सो तुम्ही दोघंच डेमो घ्या, म्हणजे महाराष्ट्र बघेल एक्झॅक्टली काय होणार ते सरांना सांगा, मग आपण बघूया.
तर हां, तर सर या ड्रोनमध्ये जर बघायला गेलं तर एक ऑपरेटर असतो.
ऑपरेटर तुम्ही इकडे या ना.
हां, आणि आता हा ड्रोन ऑपरेटर कंट्रोल करतोय. तर ड्रोनला बेसिकली दोन मेन फीचर आहे. एक तर त्याला दिशा वगैरे बघायला GPS पाहिजे, आपला कॉर्डिनेट जसं आपल्याला लागतं मॅपमध्ये तसं याला कॉर्डिनेट पाहिजे. तर त्यामुळे तो ऑटोनॉमस उडू शकतो कॉर्डिनेटमुळे. आणि तर आम्ही काय करतोय, पहिले कॉर्डिनेट GPSची जी सिस्टम आहे त्याला ब्लॉक करतोय. तर एकदा ते GPS coordinates block केले तर ड्रोन स्वतःनी उडू शकत नाही, त्याला ऑटोनॉमस जे फ्लाईंग म्हणतं ते होऊ शकत नाही.
तुम्हाला सर काही जेन्युइन प्रश्न वाटतात की जे या म्हणजे एक तर डिस्टन्स आणि या सगळ्या गोष्टी?
नाही, ह्याच्यामध्ये ह्या डेमोमधचा जो उद्देश आहे, घेण्यामागचा उद्देश एवढाच आहे की आम्ही जी गन प्रोक्युअर करतोय, अँटी ड्रोन गन प्रोक्युअर करतोय, ती फील्डवर किती इफेक्टिव्ह होईल ह्याची चाचपणी करण्याकरताच हे डेमो आम्ही घेतोय.
करेक्ट. किती फील्डवर इफेक्टिव्ह होईल आता हे?
हां, तर याचं रेंज जे आहे ॲक्च्युली याचा एन्ड्युरन्स 20 मिनिटाचा आहे आणि याचा रेंज 1 किलोमीटरपर्यंत आहे. म्हणजे 1 किलोमीटरच्या रेंजवर कुठेही ड्रोन असेल, म्हणजे उंची पण ते एकच होते, अशी गेली की अशी, हां, व्हर्टिकल पण 1 किलोमीटरच.
राईट. आणि उंची आकाशातली व्हर्टिकल 1 किलोमीटर जाते. राईट.
तर त्याचा फायदा असा आहे की सी कसं असतं की ड्रोन आता दिसला तर तातडीनं तुम्ही त्याला शूट करू शकत नाही, कारण एरियल ऑब्जेक्टला एंगेज करणं थोडं अवघड आहे. तर हा एक सॉफ्ट किल डिव्हाइस आहे, म्हणजे तुम्ही लगेच एंगेज करून त्याला ड्रोनला थांबवू शकता आणि मे बी नंतर शूटसुद्धा करू शकता ॲक्च्युली.
कसं फंक्शन होतं आता हे?
तर हा काय करणार, आता मी आता जर चॅनल सिलेक्ट केले याचे तर मी याला जाम केला तर हां, नाही आता जाम नाही, आता तो उडवतोय, हो त्यांनी होवरवर ठेवलाय.
हां हां. आता जाम आहे हा.
आता आम्ही थोडं वर घेऊ कारण आता ड्रिफ्ट होईल लगेच, थोडंसं वर कर, वर, हां
थोडं दाखवा ना हा डेमो, आता सगळेच बघणार आहेत.
डिसेंट.
नाही ऊपर ऊपर, हां हां वर गेला.
हा हा वर गेला आता.
आता तो समजा तू अटॅक सिम्युलेट कर, तिथनं समजा इथे येतोय असं कर, थोडंसं मागे जाऊन, आणि जर तू थोडं मागे जाऊन परत ये, आता मागे येतोय, आता याला येऊ द्या इकडे.
आता हा मागे गेला.
आणि हे बघा आता ड्रोन जेव्हा अटॅक करायला आलाय तर आपण स्टार्ट करू.
चुंबकीय पद्धतीनं ते
नाही, RF आहे त्याचा एक, म्हणजे तो वेवले एका प्रकारची.
Basically, it jams the radio frequency between the pilot or the maneuvering device or a joystick and the unmanned aerial vehicle or unmanned aerial system, UAS, which is being called nowadays.
object. Right Right.
So ह्या दोघांमधलं एकदा कनेक्शनच एकदा किल झालं की it will start drifting away. जशी पतंग अशी हवेत हेलकावे खाते, अगदी ते तसाच तो हेलकावे खात त्याची बॅटरी ड्रेन झाली, कारण त्याची बॅटरी हार्डली एक 15 मिनिटाची वगैरे बॅटरी असते, ती ड्रेन झाली की तो ऑटोमॅटिक खाली कुठेतरी तो पडणार.
हवेत. तुम्ही सॅटिस्फाईड आहात का?
नाही, आता ही एक्सरसाइजच ती ते आमचं सॅटिस्फॅक्शन करून घेण्याकरताची आहे.
काय नाही घ्यायचं तुम्हाला? राईट राईट. आणि हे किती हवेतलं आपण हे करू शकतो, किती रेंजमधलं कवर?
1 किलोमीटर या एक, हां, कुठल्याही दिशेमध्ये 1 किलोमीटर.
1 किलोमीटर.
याचा तर रफली असा कोन असतो, म्हणजे तुम्हाला पिन पॉईंट नाही करायची. मोटामोटी 6 केली ऑल इन्क्लुझिव्ह वेट, हां, 6 किलोचा आत आहे सगळं ऑल इन्क्लुझिव्ह.
हे पकडा तुमच्या. ह्याचं किती वेट आहे आता? राईट. आणि साधारणपणे किंमत किती आहे याची?
किंमत कपल ऑफ लॅक्समध्ये, डबल डिजिटमध्ये आहे.
राईट. आता टेंडर भरलेलं असल्यामुळे ते डिस्क्लोज करायचं नाही तो.
एक्झॅक्टली, आता नाही करू शकत.
<laughs> एनिवेज, पण महाराष्ट्रात अशी वेळ येईल असं कधी वाटलं होतं.
<laughs>
मी आभारी आहे श्री पंकज देशमुख यांचा की त्यांनी ही संधी NDTVच्या प्रेक्षकांना उपलब्ध करून दिली. कालही एक जिल्हाधिकारी संभाजीनगर यांनी क्लॅरिफिकेशन दिलं आहे. ते जे ड्रोन हवेमध्ये उडत आहेत ते दिल्लीतल्या एका संस्थेचे आहेत, एरियल सर्वे करण्यासाठी दिले. पण आपल्याकडे कन्फ्युजन, गोंधळ आणि राजकीय नेतेसुद्धा किती ह्या गोष्टीवरती व्यक्त होत आहेत की जे ड्रोन आहेत ते ड्रोन वेगवेगळ्या पद्धतीचे परसेप्शन्स, गैरसमज लोकात निर्माण करतात. अशा वेळेला हा ड्रोनच्या काय म्हणायचं याला, Anti drone gun demo तुम्ही बघता NDTVवरती.
Anti drone gun.
सो थांबूया आपण इथे. कॅमेरामन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, NDTV Marathi, Pune.